आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीमध्ये शिक्षणाधिकारी योजना हा एक स्वतंत्र विभाग जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत आहे. या विभागाच्या नियोजनाअभावी आज आलेल्या अनेक मुख्याध्यापकांना आणि नोडल ऑफिसरला मनस्ताप सहन करावा लागला. मग यामधून महिला अधिकारी देखील सुटलेल्या नाहीत.
सर, या ठिकाणी आम्ही सकाळी 10 वाजेपासून आम्हाला निरोप होता माननीय घनसावंगी गट शिक्षण अधिकारी साहेबांचा. त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही या ठिकाणी आमचं बायोमॅट्रिक करण्यासाठी या ठिकाणी आलो. परंतु इथं 10 वाजेपासून आल्याच्या नंतर निरंतर शिक्षण विभागाचं या ठिकाणी अतिशय भोंगळ कारभार या ठिकाणी दिसला आणि या ठिकाणी कोणत्या प्रकारची व्यवस्था नाही आणि यांचे अधिकारी ज्या ठिकाणी आम्ही उपस्थिती दिली आणि नावनोंदणी केली, ते अधिकारी मधातच काम सोडून हे खाजगी कामासाठी बाहेर बाहेर निघून गेले. उपशिक्षण अधिकारी मॅडम यांना बोलला असता मॅडमनं मला धमकी दिली की तुमचा बोलण्याचा काही अधिकार नाही. या ठिकाणी मला वाटतं की मी महाराष्ट्र राज्य काष्ट कर्मचारी कल्याण महासंघाचा मी उपाध्यक्ष, मराठवाडा उपाध्यक्ष आहे. मी मॅडमला एक शिक्षकाची, मुख्याध्यापकाची अडचण लक्षात घेऊन मी मॅडमला संपर्क केला असता मॅडमने मला आरेरावीची भाषा केली आणि मॅडम म्हणाले की तुम्हाला बोलण्याचा काही अधिकार नाही. साहेब, तुम्ही या ठिकाणी पाहिलं की या ठिकाणी आमची बसण्याची व्यवस्था नाही आणि या ठिकाणी अपडेट हे जे आमचं बायोमॅट्रिक घ्यायचं तर या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं यांनी योग्य मार्गदर्शन केलेलं नाही आणि महिला आणि शिक्षक बांधवाचे या ठिकाणी मोठे या ठिकाणी 10 वाजेपासून तारांबळ उडालेले आहे.